नमस्कार, मी नम्रता सचिन महाजन. मी राहणे इचलकरंजी. मी आ माझी आत्ताच दहावी झालेली आहे. मला eighty four point forty percentage दहावीला पडले आहेत. मी अजित सरांकडे आठवीमध्ये असताना मी स्मार्ट माइंड इन्स्टिट्यूट जॉईन केले होते. तेव्हापासून आत्तापर्यंत माझ्यात खूप सारी डेव्हलपमेंट झालेली आहे. मी आठवीत असताना खूप कमी अभ्यास तेन करत होते. माझे लक्ष केंद्रित अभ्यासात जास्त होत नव्हते. जेव्हापासून मी स्मार्ट माइंड इन्स्टिट्यूटमध्ये वर्कशॉप करून वर्कशॉप केले, तेव्हापासून माझ्या अभ्यासात लक्ष केंद्रित वगैरे नीट होते. मी कंटिन्यू अभ्यास करते. मला अजित सरांनी खूप मार्गदर्शनसुद्धा केले आहे. त्यासाठी अजित सरांचे खूप खूप आभार. स्मार्ट माइंड इन्स्टिट्यूट मध्ये वर्कशॉप करून खूप म्हणजे खूप माझ्यात डेव्हलपमेंट झाली आहे. त्याच्यासाठी Ajit sir, thank you so much.
धन्यवाद म्हणा, धन्यवाद.